इलेक्ट्रो प्रदर्शनाचं यंदाचं रौप्य महोत्सवी वर्ष असून यंदा बारा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान होम मैदानावर या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
इलेक्ट्रो प्रदर्शनाचं यंदाचं रौप्य महोत्सवी वर्ष असून दिनांक बारा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान होम मैदानावर भव्य स्वरूपात याचं आयोजन करण्यात आलं आहे. सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunications, home appliances, solar system, fitness इक्विपमेंट्सचं भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. हे प्रदर्शन बारा ते अठरा फेब्रुवारी या कालावधीत होम मैदानावर आयोजित करण्यात आलं असल्याची माहिती सेडाचे अध्यक्ष आनंद येमूल यांनी पत्रकार परिषदेत दिली. यंदा इलेक्ट्रो प्रदर्शनाचे शार्प हे मुख्य प्रायोजक, तर हायफा इलेक्ट्रिकल्स व एम I T Vishwaprayag university हे सहप्रायोजक असून प्रदर्शनाचं उद्घाटन मंगळवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी यांच्या हस्ते आणि वसंत जोशी, business head, Sharp Business Systems India Limited यांच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती इलेक्ट्रोचे चेअरमन दीपक मुनोत यांनी दिली. सलग सात दिवस चालणाऱ्या इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस या प्रदर्शनाचं हे पंचवीसावं वर्ष असून सोलापूर जिल्हा, महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या आसपासचे सर्व ग्राहक या प्रदर्शनाची वाट पाहत असतात. दररोज दुपारी चार ते रात्री साडेनऊ आणि रविवारी सकाळी अकरा ते रात्री साडेनऊ पर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनामध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग असून L E D fridge, side by side fridge, air condition, music system, washing machine, dish T V, microwave oven, vacuum cleaner, air conditioner, solar system, gas geyser, mobile, tab, iPad, telephone, mixer, food processor, आटा चक्की, air cooler, water purifier, stabiliser, chimney hood, computer, laptop, printer, office automation systems, fitness equipments आदी या प्रदर्शनामध्ये उपलब्ध असतात. ग्राहकांना विविध नमुन्यात आणि विविध रंगात आकर्षक किमतीत निरनिराळ्या योजनेखाली वस्तू खरेदी करता येतात. तसंच विविध फायनान्स कंपनीच्या माध्यमातून शून्य टक्के व्याजदरानं कर्जाची उपलब्धता देखील केली जाते.
बारा ते अठरा फेब्रुवारी हा प्रदर्शन भरवणार आहे. इलेक्ट्रो या पंचवीसाव्या वर्षाच्या सुरुवातीला जिमखाना येथे याच ग्राउंडवरती आपण सुरुवातीला म्हणजे जे एकोणीसशे नव्याण्णव साली इथं सुरुवात झालेली, फक्त वीस स्टॉलने या ठिकाणी सुरुवात झालं होतं. तर आज हा मोठा बीज इथं रोवलेलं आज हे पंचवीसाव्या वर्षी वृक्ष नव्हे तर वटवृक्ष झालेली आहे. तर अशा पंचवीसाव्या वर्षात आपण अ, सर्व साक्षी आहात सोलापूरकर. आणि आ- यावर्षी तीनशे स्टॉल्स साधारणतः अ, असणार आहेत. सर्व मल्टी ब्रँड स्टॉल्स या ठिकाणी आहेत. सर्व ब्रँड चे साधारणतः शंभर पेक्षा जास्त ब्रँड्स या एका छताखाली आपल्याला अ, पाहता येईल.
या पत्रकार परिषदेस सेडाचे सचिव भूषण भुतडा, सुयोग कालाणी, हरीश कुकरेजा, सूरजरतन धूत, यल्लप्पा भोसले, चंद्रकांत शहापुरे, बसवराज नवले, रवींद्र पाचलगे, जितेंद्र राठी, शिवप्रकाश चव्हाण, खुशाल देडिया, ईश्वर मालू, केतन शहा, बिपिन कुलकर्णी, विजय टेके यांच्यासह समितीच्या सदस्यांची उपस्थिती होती.